म्हणजे घोडा.
बस अक्का.
पण मग थांबा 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 थांबा. अरे थांबा तर घोड्याला शेपूट लावतो मी.
बस बस.
पाटोळे चांगला घोडा सोडतो बाबा.
ए,
अरे घोडाला आता मारते.
अरे शेपूट नको मोरगळू ना,
अरे घोड्या, काय घोडा.
शेपूट मोरगळू नको. नाही शापाला गरम दिसत राय,
अरे थांब ना घोड्या, थांब ना घोड्या.
शापटाला गरम दिसत जरा रे.
शापटात लय गरम आहे.
हा हा
थांब आता घोड्या, थांब तर. शेपूट खाली खाली येऊ राहिली. घोड्या फिर असं. हा कुठे
नको. अरे ते पाडीना मारता करा.
काय घोडे काय लाता हात. अरे घोडा काय काम होतं, इतकं तापड झालंय.
हा, हा, हा.
अरे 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 घोडा गेला. अरे आता लगाम याला लगाम लाव, लगाम.
अरे त्याला लगाम लावता हो सोयणार इथे चांगली वटकळी घाल त्याला.
थांब थांबा त्याला. अरे थांबा त्याला लगाम लाव तुम्ही. थांबा जरा. थांबा थांबा त्याला लगाम लाव. घोड्याला लगाम लाव,
अरे घोडा मरण आहे फाशी लागून मग.
लगाम लावतो घोडा घोड्या.
हा लाव लागान.
चांगले पहिले घोडे आणले काय रे तो?
हा चला. अरे आपल्याकडे लय मोठे घोडे होते.
असं आहे का?
हा अजून दोन चार घोडे आपल्याकडे.
शिपाई, अरे सर हाडकच याला.
हा
अडकाय का?
अरे त्याच्या गाठी वाढ घोडे तसेच राहते बाई.
अडकणे मग याला हरभरे खाऊ घाला ना याला. याला काजू बदाम लावा ना तुम्ही.
अरे याला तुला हरभरे खाऊ घातले ते घोड्या.
याला काजू बदाम लावले होते,
हा
हा
हे मागून वखत.
अरे
आणि याला काय याला हरभरे खाऊ घातले होते तर लोक काढून दिली वाढे.
हा.
हा हा गोड्यावर टाकली, गोड्यावर टाकली.
टाकली करे टाकली रे रामा रे रामा रे रे. ओ रे रे रे.
ओ
काय घोड काय घोड. अरे वा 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 वा. मला सांगा इतका जर इतका घोडा पळाल्यावर हे सकाळी लेंडा टाकीन का?
चांगला आपलं तर घोडा दिसतोय. पोकळा नाही आहे,
अरे पोकळ अरे पोकळ.
काय करीन म्हणजे?
पोकळा नाही आहे.
याला आरामाना मागं नेऊन सोडा. घोडं जरा तापडे.
चल घोड्या,
हा वाज द्या अगरबत्तीस त्याला.
चल घोड्या,
पण तिकडे खळवाडीत नेऊन त्याला.
चल घोड्या.
हा अंतरा.
आ, नाना.
हो ना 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 बाई साहेब, तुम्ही एक काम करा, तुम्ही गेटवर थांबा.
ए, इथे गेटवर कस काय थांबन मी? अरे हा जेजुरगड आमचा, ती वाड्यातला नवरा बी आमचा, आणि मला इथं उभा करतो तू.
बरोबर. सगळ्याला सामान मालकान सांगेले, लहान असो मोठा असो, आम आपल्या आदेश कोणाला हात येऊन द्यायचं नाही.
काय सामान? काय तुम्ही एवढे दमी कोण भरले हो?
मग तुम्ही भरलो मी
होय, यो वाडा तुमचा,
नाही, घोडा तरी नेऊन सोडा.
हा हा वाड्यातला कोण कोणता असं कधी म्हणतो मग?
धन दौलत तुमची, यो नवरा तुमचा आतला वाड वाड्यातला. हा, पण मग कायदा आमचा आहे ना बाई.
अगा बाया, मला कुठे ध्यानात कायदा जा या भाऊ विचारून.
हा. मग
हा महाराज, ओ ना देवा, हा गेलतो बा, आणलं.
काय रे शिपाई, आणलं माझ्या माणसाला?
हा हा इथं गेट वर आहे ना.
कुठे आहे माझी माणसा? अरे हरामखोरा, हा राजवाडा तिची, इस्टेट तिची, धन दौलत तिची, हा जेजूरगड तिचा, हा नवरा तिचा, आणि तिला गेटवरती उभा करतो.
काय झालं? हा बराबर आहे. हा आयला बरोबर आहे राव.
आत घेऊन ये.
आत घेऊन यायचं का? बरोबर लगेच येतो. हा माळसाबाई, ओ माळसाबाई, रुसल्या का?
नाही हो.
हा एक काम करा, तुमचा हात पुढं करा.
हा हात पुढं करायचं का?
हा
मग तुम्ही लवकर तुम्ही
थांबा थांबा इकडे घ्या.
हा हा
लवकर तर सांगायचं मला हात पुढं करा म्हणून.
अरे काय
चल चमन गोटा,
हा
ऐ
चमन गोटा,
कुलच्या
तलवार घास रे.
हे तलवार घासून दे एकदा मला.
तलवार घासाची.
हा चांगली धार कर धार,
हात पुढं करू का?
बस.
बस तिला घुसन रे. हा पुढं करा, केला का?
हा, पुढं करायची का? केले.
ए, अजून थोडे पुढं.
आता ही
हा
अरे का उलट कार खाली, उलटा कार खाली.
अ बाई साहेब, माणसाबाई जोडीदार उलट का कोण?
काय
हा हात माग करा, माग.
माग करायची का?
हा हा
तुम्ही लवकर तर सांगायचं.
आय उलटी शाळा आहे, त्याला उलट चालला लागल.
बिघडेल दिसतोय. अय जोडीदार, वार मोजा,
हा
हा
एक, ये दोन, दोन, ये तीन.
एक
ए पागल, माझे हात काय तोडून टाकतो काय तू?
काय झालं बाई? मालक म्हणे हात हात आतमध्ये घेऊन या म्हणे.
काय म्हणे? ए पागल, अरे ते म्हणले असन तिला आतमध्ये घेऊन या का हात घेऊन येतो.
हा असं का? चला बरं मग तुम्ही आता.
हम्म चलायचं का?
हा
चला. ऐ शिपाई हेंगड्या, आलो आता आपण आतमध्ये.
हा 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 देवा, हो देवा,
आ
काय रे शिपाई, आले?
हे आले म्हाळसाबाई. हा हे पाणी का?
हे याच काय करायचं रे? पाण्याचं काय करायचं?
हे पाणी ना, जर समजा आपण बाजारात गेलो, एखादा बैल आणला, आल्या आल्या काय करतो आपण?
हम्म गेलो, आणला,
पहिलं खुरावर पाणी टाकीतो.
हा
त्याच्या खुरावर पाणी टाकलं रे, बैल मुतला तर बैल धारीची, आणि नाही मुतला तर बैल धारीची.
टाकलं, हा का दार्जिन झाला, दार्जिन नाही झाला.
हा मग तसाच आता हे पाणी टाकीन आणि मी बैल मुतला का नाही मुतला?
हा हा हाव का?
हा
जमलं जमलं, म्हणजे मी बैल आहे.
बरं बरं, धर रे,
हा हा
जमलं तुम्हाला.
टाक रे पाणी.
मी पाणी टाकतो, तू पाय मुतला का नाही?
हा
थांबा थांबा थोडं थांबा, तुम्हाला चांगलं बघ. हा
धर धर, पुढून टाकीत असते पाणी.
या या, आता कोण टाकतं पाणी?
पाच यो पाणी टाकतो, मी पाणी.
बरं तू ध्यान ठेव, मुतला का नाही मुतला?
हा यो लय
हा
हा पाणी जरा कमी दे, टाकतो पाणी मी. पाय रे. अरे यार काय झालं?
नाही मुतला आज एकदा टाक.
पायला पाणी संपत आलं.
अरे मुतला मुतला मुतला. दार्जिने दार्जिने दार्जिने.
अरे दारची नाही बैल, बैल कोण मारतो माहितीये?
हा काऊन?
बैलाला कुटक्याच वास येऊ राहिला ना.
अरे हा बरोबर आहे, कुठक्याच वास राहिला.
हा आणि मग हे कुटका चारा बैलाला.
धर धर. चारान तुम्ही चारान मला माहिती नाही रे.
हा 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 बर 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 मी चालतो. काय नाव ठेवायचं बाबी?
ए याचं नाव का?
हा
याचं नाव पिस्तुल्या ठेवी.
पिस्तुल्या. हा राईट. हा पिस्तुली यो यो मला बैल लय मारतो. पिस्तुले नाही याचं नाव. हा बत्ताशा.
अरे पागल, ते बैल का मारतो तुला माहिती का?
हो मारतो.
अरे त्याला बाई माणसाचा लळा दिसतो.
अरे हा
हा, तुपल्या बायकोला आवाज दे आणि कुटका चार.
अरे हा माय बायकोला आवाज देतो मी. हा चल तर चिंदे
काय रे धुडक्या, काय रे?
चल पुढे ये बर तू. ये आपण बैल आणलाय बाजारातून.
हा
याला पहिले ना मालकीन सांभाळत होती काय कोण याची, याला बैमान सांभाळत होती ना, याला माणसाचं हे नाही.
बर हा मग
तुम्ही याला कुटका चारा, कुटका चारतो याला.
कुठका नाव काय आहे?
हा हा पिस्तुल्या.
पिस्तुल्या.
हा
यो
पिस्तुल्या
होय होय, काय नाही काय काय नाही.
पिस्तुल्या. अशी पंचारती करते का रे? अ, इकडे इकडे काय चाल वा पंचारती करते अशी.
यो
होय का?
ऐ शिपाई, इकडे ये रे.
हा हा
अरे ह्या कुकाचं काय करायचंय? कुकू कुठं लावायचं?
एक कुकू का कुकू एक काम करा तुम्ही असं फिराव.
हा
थांबा थांबा थांबा,
हा
हा,
तुम्ही थांबा, मी सांगतो कुकुड लावतो.
हा बर बर.
तुम्ही मागवा. हा इथं कुकू लावा बरोबर. हा लावा. हा मग देऊ. कुठं लावायचं? अरे पोटाला लावलं असतं पण पोटाला.
तुम्ही का आसराला हे करू राहिले का बोन देऊ राहिले?
एक काम करा बाई साहेब, तुम्ही एक काम करा.
हा
काय करा
हा इथं कुकू लावा इथं.
म्हणजे यांच्या पोटाला का?
हा लावा.
काऊन रे?
अ, खरे बारगजे
तुम्हाला नाही जमलं तर मी लावतो, मी घ्या इकडे, मी लावतो.
हा लाव लाव तुला.
हा त्याला काय लागत आहे?
का हो बारगजे,
ए
हा
तुम्ही इथं कुकू का लावता?
आता काय झालं माहितीये का, आधीच पोरा पोरी भेटाना.
हम्म हा हा चप.
मी म्हणलं जर पोरगी झाली तर बरं आधीच बोलावून ठेवतो.
रामखोर.
आज तीस तीस वर्षाचे पोरं डीजे पुढे येऊन राहिले ना, पप्पी दे पप्पी दे पारला तीस रुपये का दारूला, त्यांना दोन नाचू राहिले.
हम्म सरका माग.
बाई आले ग आले, आ, बाई आले ग आले माझे धनी,
हो बाई आले ग, आले माझे धनी.
बाई आले ग आले माझे धनी, बाई आले ग आले माझे धनी.
बाई आले ग,
बाई
बाई नेसून ग,
सुनगा पैठणी,
बाई मी नेसून ग, नेसून ग बाई धनी, नेसून ग बाई धनी.
आज वाळू वाळू चक्र पाणी, आज वाळू वाळू चक्र पाणी,
माझ्या दातारा, ओ माझ्या दातारा, भ्रतारा लई गुणी.
तारलई
ओ बाई आले ग, बाई आल्या ग आ
आले माझे या जो रंगमाला
आला, आला.
आनंदाना पंचारती करते बाई. तुमची विडा पिडा जाऊ ओ बाई,
महाराज
तुम्हाला बळीचं राज्य येऊ ओ महाराज.
महाराज
अष्टपुत्र सौभाग्यवती
वती
सुवर्णाची वाचा सुरायनी मैनावती ग. राणी म्हाळसा आरती केली, प्रमाण झाली.
हो देवा, हो देवा,
राणी म्हाळसा खूप दिवसांनी भेटलो, आनंद झाला.
हा
या राणी म्हाळसा ग,
राणी मासा
काय देवा.
फार भूक लागली ग राणी म्हाळसा.
मासा
ताबडतोब पंच पकवानाचा स्वयंपाक बनव, आनंदाने जेवण करणार राणी
हा.
अहो देवा, पंचपक्वानाचं भोजन तयार केलेलं आहे, तुम्ही लगेच जेवण करून घ्या.
म्हाळसा. वा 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 वा, म्हणजे तू स्वयंपाक बनवला, आनंदाने आपण जेवण करणार.
हा काय देवा.
राणी म्हाळसा जेवून मन तृप्त.